प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष, शेतकरी नेते, अपंगांचे कैवारी आमदार बच्चू कडू यांनी हिंगणघाटला आले असता त्यांनी शासकीय विश्रामगृह येथे शेतकरी आंदोलनासंदर्भात पत्रकार परिषद घेतली. यावेळी बोलताना ते म्हणाले की शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी मिळाली पाहिजे, तसंच कलेक्टर, प्राध्यापक आणि अशा उच्च पदावर कार्य करणाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाला नकार दिला पाहिजे. तर चपरासी, लिपिक असे ज्यांचे पगार कमी आहेत त्यांना सातव्या वेतन आयोगाची गरज आहे, असं मत बच्चू कडू यांनी व्यक्त केलं. आमदार बच्चू भाऊंनी हिंगणघाट आणि समुद्रपूर तालुक्यातील शेकडो कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं की सरकार 18,000 भावाची तूर आयात करत आहे आणि इथल्या कास्तकाराची तूर 3,000ला खरेदी करतं, म्हणून कास्तकाराला हमी भाव मिळत नाही. आजपर्यंत एवढी गर्दी कुण्याही नेत्याला भेटण्यासाठी कधीही नव्हती, अशी चर्चा परिसरात आहे. बच्चू कडू यांच्या हस्ते दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रहार जनशक्ती यामध्ये प्रवेश केला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे विदर्भ प्रमुख रुग्णमित्र गजू कुबडे, प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा प्रमुख देवा धोटे, प्रहार विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख अंकित दांडेकर, जगदीश तेलहंडे, प्रहारचे कामगार नेते बाळकृष्ण जुवार, अमोल डुकरे, संतोष जोशी, इंद्रजित तांदुळकर, शेखर जामुन, महेंद्र बोरकर, प्रशांत पालेकर, अमोल भोयार, जयंत तिजारे, रूपराज भगत, भूषण कुंभारे इत्यादी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
1000 कोटी सांगायचं आणि प्रत्यक्षात मात्र जर आपण पाहिली व्यवस्था जर पाहिली तर नेमकं कोणत्या जिल्ह्यात कोणत्या गावात किती, आम्ही जेव्हा मेळावे घेतोय, गावागावात मी फिरतोय, मी महाराष्ट्रभर या जनजागृती यात्राच्या निमित्तानं फिरलोय, तेव्हा 15 ते 20 हजार लोकांना आम्ही विचारतो तुमचं कर्ज माफ झालं का? म्हणे नाही. मग तुम्ही कुठले कर्जदार आहे? तर आम्ही 16-17चे आहे.
ते कलेक्टरकडे आदेश आलेला आहे का शासनाचा, की कसं काय? म्हणजे जसं आता कुठलं जिल्हा आहे?
नाही, शासन निर्णयच आहे. शासन
नाही, शासन निर्णय म्हणजे कलेक्टर म्हणजे एक प्रतिनिधी असते ना.
हा कलेक्टरलाच ते मला वाटतं जो अधिभार जाईल तो DDRला जिल्हा निबंधक ला जाईल त्याला त्याचा फार आता जे आपण पाहतो कर्जमाफीमध्ये का खरा जो शेतकरी आहे याच्यातून आता काय झालंय, सरसकटचं काय झालंय का सुकाणू समितीच्यामुळे झालं काय, जे 5 एकराच्या आतील शेतकऱ्यांचं कर्ज माफ होणार होतं ते आता 5 एकराच्या वरच्या लोकांना फायदा झाला.
हा, तसं पाहिलं आहे का आपण? अल्पभूधारक.
तो एक याच्यातला महत्वाचा मुद्दा झाला. आपण या कर्जमाफीच्या बाबतीत सरकारनं असे समजू नये का कर्ज माफ केलं म्हणजे उपकार करतंय, लुटण्याची संख्या जास्त आहे, लूट जास्त होत आहे. आमच्या मुख्य मागणी ह्या आहे का 16-17 वाला त्याच्यात घेतला पाहिजे, नियमित कर्जाचं पॅकेज वाढवलं पाहिजे, पुनर्गठनवाल्याला घेतलं पाहिजे. तिसरी गोष्ट, आत्महत्याग्रस्त जो शेतकरी आहे, ज्या आत्महत्या आपण घोषित केली त्याच्या घरातलं कर्ज माफ होत नाही ना, त्याच्यावर जो 1 लाख शिल्लक आहे. आणि जे पाचवी मागणी अशी आहे का तुम्ही कर्ज भरा सांगता, 5 लाख असेल तर 3.5 लाख भरल्यावर 1.5 लाख माफ होईल, ही अट शिथिल केली पाहिजे.
प्रतिनिधी अब्दुल कदीर बख्श, NTV news Marathi, Hinganghat, जिल्हा वर्धा.